आमच्या इथे गावाला पाऊस चालू झाला आहे राजापूरला, त्यामुळे हे बाल्कनीमध्ये सगळं पाणी शिरलं होतं, सगळे कोंबडे भिजले. पाऊस पडत होता तेव्हा आम्ही घरी नव्हतो, काही कामाने गावी गेलो होतो. नंतर दुसऱ्या दिवशी रिटर्न आल्यावर बघितलं तर सगळे कोंबडे भिजलेले होते. साफ करून झाल्यानंतर बघू शकता इकडे बाल्कनीमध्ये पाणी ठेवलं आहे, त्यात औषध मिक्स केलं आहे त्यांच्यासाठी, कारण आता रात्रीपासून भिजले आहेत की सकाळी भिजले हे माहीत नाही ना, तर त्यांना खोकला पण लागला होता. एक दोन कोंबड्यांना खोकला लागला होता, त्यामुळे त्यात खोकल्याचं त्यांचं औषध मिक्स करून ठेवलं आहे. हे साफ केल्यानंतर बघा कसे वरती जाऊन बसलेत. हे पडदे लावलेले नव्हते आम्ही जाताना, आता पडदे लावलेत तर बाल्कनीच्या आत काय आता पाऊस येत नाही आहे. ही आपली ती कोंबडी आहे जिला कुत्र्याने चावलं होतं, तीसुद्धा भिजली होती. तिला चालता फिरता येत नाही म्हणून तिला आता घरात ठेवले आम्ही. आणि इकडे आहे ना खाद्य वगैरे घातले आहे खायला. सुरुवातीला तर पहिल्या दिवशी कुठल्याच कोंबड्यांनी खाद्य खाल्लं नव्हतं, कारण सगळेच भिजलेले होते, थोडे आजारी होते. पण आता दुसऱ्या दिवशी त्यांनी सगळं व्यवस्थित खाणं रुटीनवर चालू झालं परत त्यांचं. आता त्यांचा काही प्रॉब्लेम नाही आहे. एका दोघांना खोकला होता, तो पण त्यांना औषध दिल्याच्या नंतर ना व्यवस्थित झालं आहे, सर्दीसुद्धा गेली आहे, आता काही प्रॉब्लेम नाही आहे. आता बाहेरच्या बाजूला आम्ही त्याला प्लास्टिक लावणार आहे, म्हणजे पाऊस आतमध्ये येणार नाही. बघू शकता परत हे सगळे कोंबडे कसे ॲक्टिव्ह झालेत. जेव्हा भिजले होते तेव्हा खूप असे डल आणि डीम झालेले होते, खूप घाबरलो होतो की काय कमी जास्त नको व्हायला, पण काही झालं नाही, व्यवस्थित आहेत सगळेजण. आता ह्याच्यात मी मक्याचं खाद्य टाकलं आहे, बारीक मक्याचा, खूप आवडीने खात आहेत सगळेच. ही पण खाते, हिला घरातच ठेवतो, हिला चालता येत नाही. हे एक अजून एक रॉड लावला ज्याच्यावरती बाकीचे पिल्लं पण बसतात व्यवस्थित. आता आपल्याकडे 10-12 कोंबड्या आहेत बाल्कनी फार्मिंगमध्ये आपल्या. हे सगळे आता 1-1 किलोपर्यंत पोचलेले आहेत. 700-800 ग्राम होते 15 दिवसांपूर्वी, आता 1 किलोपर्यंत आलेच आहेत. कोंबडा बघा कसा मस्ती करतोय. आता पिल्लांच्या पाठी मस्ती चालली आहे.
ए.
आमच्या इकडे औषधं मिळत नाही, पण आम्ही पहिलेच स्टॉक करून ठेवले होते, तेच वापरलेत. आणि ते डोस 3 दिवस व्यवस्थित दिले आहे सलग. त्याच्याने सर्दी खोकला त्यांचं सगळंच बंद झालं, व्यवस्थित परत पहिलेसारखे ॲक्टिव्ह झालेत.